मंत्रालयीन अधिकाऱ्यांच्या दिमतीला महापालिकेची वाहनं असल्याची धक्कादायक माहिती साम सकाळच्या हाती लागली आहे. मंत्रालयातल्या नगरविकास विभाग आणि इतर विभागातील अधिकाऱ्यांना एम एम आर परिसरातील महापालिका वाहनं पुरवत असल्याची माहिती मिळते आहे. अधिकची अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सुजित गायकवाड यांच्याकडून. सुजित, आपण पाहतोय कोट्यवधींच्या बिलांचा धूर बघायला मिळालेला आहे. exclusive माहिती समोर येते, नेमकं काय घडतंय?
नक्कीच एकूण नवी मुंबई महानगरपालिकेतून ही जी वाहनं आहेत ही मोठ्या प्रमाणात वाहनं मंत्रालयातील नगरविकास विभागातील वेगवेगळे अधिकारी आहेत यांना पुरवण्यात येतात. या अधिकाऱ्यांमध्ये वेगवेगळ्या अधिकाऱ्यांची नावं समोर येत आहेत. अगदी कक्ष अधिकारी, अवर सचिव अधिकारी, उपसचिव या पदातील अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या नियमानुसार त्यांनी वाहनं वापरणं अनुज्ञेय नाहीये, तरी देखील नवी मुंबई महानगरपालिकेतून बेकायदेशीर पद्धतीनं करार पद्धतीवर घेतलेली जी वाहनं आहेत ही वाहनं थेट या अधिकाऱ्यांना पुरवण्यात येतात. या अधिकाऱ्यांच्या या वाहनांवरती लाखो रुपयांची पैशांची उधळपट्टी केली जाते. ही सगळी माहिती माहिती अधिकारामध्ये माहिती आल्यानंतर जवळपास एका एका वाहनाच्या पोटी पन्नास लाख रुपयांचा तीन तीन महिन्यामध्ये खर्च हा महापालिकेने केलेला आहे. याचबरोबर ती जवळजवळ सतरा ते अठरा अधिकारी असे आहेत की या अधिकाऱ्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी नाहीये, तरी देखील नवी मुंबई महापालिकेने करार पद्धतीवर घेतलेली जी वाहनं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची वाहनं आहेत, ही वाहनं त्यांना मंत्रालयात पुरवण्यात आलेली आहेत आणि या पुरवलेल्या वाहनांवरती लाखो रुपयांच्या पैशांचा चोराडा झाला.
हम्म निश्चितच धन्यवाद तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहे सर्व माहितीसाठी. एकंदरीत आपण जर बघितलं कोट्यवधी रुपयांच्या बिलांचा धूर या ठिकाणी झालेला आहे. एकंदरीत परवानगी नसताना सुद्धा वाहनं कशा प्रकारे वापरली जात आहे हे आता साम आणि सकाळच्या हाती exclusive माहिती लागलेली आहे. मंत्रालयीन अधिकाऱ्यांसाठी पालिकेची वाहनं वापरण्याची परवानगी नसताना सुद्धा ही वाहनं वापरली जाते, तर हे सर्व काही नेमकं सुरू आहे कुणाच्या आशीर्वादानं हा मुद्दा या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. यानंतरची बातमी आहे छत्रपती संभाजीनगरातून. औरंगजेबाच्या कबरीची सुरक्षा मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलेली आहे. कुणीही आत जाऊ नये यासाठी प्रशासन आणि पुरातत्व विभागानं सुरक्षा वाढवलेली आहे. कबरीभोवती लोखंडी उंच पत्रे लावण्यात आले आहे. आठवडाभरापासून खुलताबाद या ठिकाणच्या औरंगजेबाच्या कबरीच्या परिसरात पोलिसांचा कडक बंदोबस्त तैनात आहे. रस्त्यांवर नाकाबंदी आहे. प्रत्येकाला तपासून चौकशी करूनच आत सोडलं जात आहे आणि आता त्यापुढे जाऊन कबरीची सुरक्षा अधिक वाढवण्यात आली असल्याचं देखील बघायला मिळत आहे. लोखंडी पत्र्यांनी आणि अँगल लावून या ठिकाणी ही सुरक्षा वाढवण्यात आली असल्याचं आपण पाहतोय. सध्या औरंगजेबाच्या कबरीवरून वातावरण प्रचंड तापलंय.
पुढे घेऊयात बातम्यांचा वेगवान आढावा टॉप फिफ्टीमध्ये. माथेरान बंदचा निर्णय मागे घेण्यात आलाय. आमदार महेंद्र थोरवे यांच्या मध्यस्थीनंतर माथेरानकरांनी बेमुदत बंदचा निर्णय मागे घेतला. माथेरानमध्ये येणाऱ्या पर्यटकांच्या फसवणुकीचे प्रकार वाढताय आणि हे रोखण्याच्या मागणीसाठी मंगळवारपासून माथेरान बंदची हाक देण्यात आली. तिकिटांच्या प्रतीक्षा यादीतून आता नागरिकांची सुटका होणार आहे. सर्वांना कन्फर्म तिकीट मिळणार आहे, कारण जितक्या सीट्स तेवढीच तिकीटं विकणार अशी माहिती रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी संसदेत दिली आहे. युपीएससीच्या धर्तीवर आता एमपीएससी परीक्षा होणार आहे, तर भविष्यात एमपीएससी मार्फत मोठी भरती केली जाणार आहे. युपीएससी प्रमाणे एमपीएससी मध्ये देखील कॅलेंडर असेल, ही घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधान परिषदेत केली आहे. युपीआय पेमेंट स्वीकारून आता मोठी कमाई करता येणार आहे. दोन हजार रुपयांपर्यंतच्या युपीआय व्यवहारांवरती इन्सेंटिव्ह मिळणार आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत भीम युपीआयद्वारे आर्थिक देवाणघेवाण करणाऱ्यांना प्रोत्साहन आणि या योजनेला मंजुरी देण्यात आलेली आहे. डोंबिवलीमधल्या पासष्ट बेकायदा इमारतींप्रकरणी कारवाईला वेग आलाय. खोटे कागदपत्र तयार करणाऱ्याचा जामीन अर्ज न्यायालयानं फेटाळला अशी माहिती ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख दीपेश म्हात्रेंनी दिली आहे. याबाबत म्हात्रेंनी डीसीपी पराग मनेरे यांची भेट घेतली आहे. शालीन भगत हा प्यादा आहे आणि त्याच्या मागचा प्रमुख आरोपी याला अटक व्हायला हवी अशी मागणी केल्याचं सांगितलंय. जेएनपीटीला जोडणाऱ्या सहा पदरी रस्त्याला केंद्र सरकारने मंजुरी दिली. या मार्गाची लांबी अठ्ठावीस किलोमीटर इतकी असेल आणि या रस्त्यामुळे मुंबई पुणे हायवे आणि मुंबई गोवा हायवेवरील ट्रॅफिक कमी करण्यासाठी उपयोग होणार आहे. लागणाऱ्या चार हजार पाचशे कोटी रुपयांच्या खर्चाला केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. डोंबिवलीच्या मोठागाव गणेश घाटावर जेट्टीच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. या कामासाठी बावीस कोटींचा निधी मंजूर झाला. तर या मार्गाने रोरो बोटने वाहनांसह ठाणे, नवी मुंबई आणि वसई विरार गाठणं शक्य होणार आहे. दीपेश म्हात्रेंनी मुख्यमंत्री फडणवीसांचे या संदर्भात आभार मानले आहेत. शिर्डी विमानतळावर येत्या तीस मार्चपासून नाईट लँडिंग सुविधा सुरू होणार आहे. इंडिगो कंपनीचं विमान रात्री नऊ वाजून पन्नासच्या पन्नास मिनिटांच्या सुमारास हैदराबादकडे उड्डाण करून सुविधेचा प्रारंभ करणार आहे. ही सुविधा सुरू झाल्यानं विमानांच्या फेऱ्यामध्ये आणि शिर्डीमध्ये येणाऱ्या भाविकांच्या संख्येत वाढ होईल अशी अपेक्षा आहे. अयोध्येतल्या श्रीराम जन्मभूमी ट्रस्टने गेल्या पाच वर्षांमध्ये चारशे कोटींचा कर भरला. ट्रस्टचे महामंत्री चंपत राय यांनी ही माहिती दिली. पाच वर्षांमध्ये मंदिर निर्मितीवर दोन हजार एकशे पन्नास कोटी रुपये खर्च झाले. हा सर्व निधी ट्रस्टला आता समाजाकडून मिळाला आहे. मुंबईमध्ये युवकांच्या बेरोजगारीच्या मुद्द्यावर युवक काँग्रेस आक्रमक झाली. पुण्यावरून सुरू झालेला युवक काँग्रेसचा आक्रोश मोर्चा मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. सरकारला जाग आणण्यासाठी काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. यावेळेस पोलिसांकडून आंदोलकांची धरपकड करण्यात आली आहे.
पुण्यात महिला कारागृह पोलीस भरती दरम्यान गोंधळ उडालाय. लोखंडी गेटचा दरवाजा मोडून मुलींनी आत घुसण्याचा प्रयत्न केलाय. भरती प्रक्रियेदरम्यान कोणताच गोंधळ झाला नाहीये, ही माहिती पोलीस उपायुक्त संदीप भाजीभाकरे यांनी दिली आहे. नाशिकमधल्या मुजोर रिक्षा चालकाची बातमी साम टीव्हीने दाखवली. पोलीस ॲक्शन मोडवर आले. पोलिसांनी गेल्या पाच दिवसांमध्ये शहरातल्या बाराशे बेशिस्त आणि अनधिकृत रिक्षा चालकांवरती कारवाई केलेली आहे. मुजोर रिक्षा चालकांवरील धडक कारवाई यापुढेही सुरू राहणार असं पोलीस आयुक्तांनी साम टीव्हीशी बोलताना सांगितलंय. नाशिकच्या नगरपालिकेतील अधिकारी दर महिन्याला दहा हजारांचा हप्ता घेतात, मात्र या लाचखोर अधिकाऱ्याची हाव तेवढ्यावर थांबलेली नाहीये. हा अधिकारी दर महिन्याला बोंबील, मासे, ताजी फळं आणि भाजीपाला सुद्धा मागतोय. नाशिक महानगरपालिकेचे अतिक्रमण उपायुक्त मयूर पाटलांवर गंभीर स्वरूपाचे हे आरोप झालेले आहेत.
आता कोण करतं मग वसुली? तुमच्या डिपार्टमेंटमधले कोण वसुली करतं? कोण करतं मग आता? दुसरे करतात.
मुंबईच्या के एम रुग्णालयाबाहेर ठाकरे गटाकडून आंदोलन करण्यात आलेलं आहे. इंग्रजी बोर्ड काढलं नसल्यानं आता ठाकरे गट आक्रमक झालेला आहे. रुग्णालयाच्या गेटला शिवसैनिकांनी काळं फासलंय आणि आंदोलन केलंय. मराठीचा अपमान केल्याचा आरोप ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी केलाय. पुण्यात मनसे विद्यार्थी सेनेचे अभाविप विरोधात आंदोलन बघायला मिळाले. वाडिया महाविद्यालयाच्या गेटवर अभाविपनं जॉईन अभाविप असं लिहिलं, त्यामुळे मनसे आक्रमक झाली. मनसेने महाविद्यालयामध्ये धाव घेत अभाविपच्या बोर्डवर काळं फासलं.
मराठी भाषेचा अपमान करणारे एल I C आस्थापनाचा निषेध असो.
यानंतर विद्यार्थी आणि पालकांसाठी एक मोठी बातमी आहे. शाळा नेमक्या कधी होणार आहे सुरू या संदर्भातला संभ्रम आता दूर झालाय. यंदाचं शैक्षणिक वर्ष पंधरा जूनला सुरू होणार आहे. शिक्षणाधिकाऱ्यांनी या संदर्भात आता माहिती दिली आहे. शैक्षणिक वर्षामध्ये किमान दोनशे वीस दिवस अध्यापन होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी सार्वजनिक सुट्ट्या आणि परीक्षांचं नियोजन करावं लागणार आहे. त्या संदर्भात कार्यवाही अजून पूर्ण झालेली नाहीये. त्यातच आता राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषदेने परीक्षेच्या संदर्भात स्वतंत्र आदेश काढलेत. त्यामुळे यंदाचं शैक्षणिक वर्ष एक एप्रिल पासून शक्य नाही असं सुद्धा सांगितलं जात आहे. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी तात्या लांडगे. आपण पाहतोय पाच ते पंचवीस एप्रिल पर्यंत जी शाळा सुरू होत असते, मात्र दोन एप्रिल पासून शैक्षणिक वर्ष यंदा अशक्य दिसतंय. नेमका काय निर्णय घेण्यात आलेला आहे?
हे राज्य शैक्षणिक संशोधन परिषदेनं एक प्रस्ताव दिलेला होता सरकारला की एक एप्रिलपासून इयत्ता पहिलीचे वर्ग आपण सुरू करू शकतो, परंतु त्या संदर्भामध्ये राज्य शासनानं अजून त्याला मंजुरी दिलेली नाही.
त्यामुळं पहिलीच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश अजून सुरू झालेले नाहीत. त्यातच राज्य संशोधन परिषदेनं जे वेळापत्रक नव्यानं डिक्लेअर केलेलं आहे त्यामुळे पाच ते तेवीस एप्रिलपर्यंत त्यांची परीक्षा आहे. आणि या पार्श्वभूमीवर जर पाहिलं तर एक एप्रिलपासून राज्य मंडळाच्या शाळा ज्या आहेत ते सुरू होणं अशक्य आहे आणि त्या संबंधातलं कोणते आदेश शिक्षणाधिकाऱ्यांना प्राप्त नाहीत. त्यामुळं शाळा ज्या आहेत आपल्या रेग्युलर प्रमाणे पंधरा जूनपासूनच भरतील असं शिक्षणाधिकाऱ्यांनी सांगितलेलं आहे.
निश्चितच धन्यवाद तुम्ही दिलेल्या आहे सर्व सविस्तर अपडेटसाठी. तर एकंदरीत आपण बघितलंय हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, संभ्रम दूर झालेला आहे. शाळा पंधरा जूनलाच आता सुरू होणार आहे. त्यामुळे विद्यार्थी आणि पालकांना जो हा प्रश्न पडलेला होता शाळा कधी सुरू होणार, त्याचं उत्तर आता मिळालंय. यंदाचं शैक्षणिक वर्ष पंधरा जूनलाच सुरू होणार आहे. पाच ते पंचवीस एप्रिल पर्यंत विद्यार्थ्यांच्या परीक्षा होतील. उन्हाळी सुट्ट्यांमुळे एक एप्रिल पासून शैक्षणिक वर्ष अशक्य असल्याचं सांगितलं जात आहे. सीबीएसईच्या शाळा मात्र एक एप्रिल पासून सुरू होणार असल्याची देखील माहिती मिळते. दोन हजार पंचवीस सव्वीसचं शैक्षणिक वर्ष पंधरा जून पासून सुरू होणार आहे. तर त्यामुळे आता शाळा पंधरा जून पासूनच सुरू होणार असल्याचं कळतंय. शिवाय पुढे घेऊयात बातम्यांचा धावता आढावा. पोलिसांवर झालेल्या हल्ल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेत रोष व्यक्त केला. नागपूर हिंसाचारावेळी ज्यांनी पोलिसांवर हल्ला केलाय त्यांना कबरीतून खोदून काढू, त्यांना सोडणार नाही या शब्दांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी देखील आता हल्ला करणाऱ्यांविरोधात संताप व्यक्त केला. नागपूर दंगलीचा मास्टरमाइंड असलेल्या फहीम खानला आता बेड्या ठोकण्यात आलेल्या आहे. त्याला एकवीस मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. फहीम खानने जमाव जमवून चिथावणी देत पोलिसांवर शस्त्रानं हल्ला केल्याचा आणि दंगल घडवल्याचा आरोप आहे.
कर रहे थे, ठीक है, प्रदर्शन।
आरएसएसने विश्व हिंदू परिषदेचे कान टोचले. औरंगजेबाचा मुद्दा सध्या संयुक्तिक नाही, कोणत्याही हिंसेचं समर्थन करत नाही असं आरएसएसने म्हटलंय. नागपूर दंगलीची चौकशी आता एटीएसने सुरू केली आहे. नागपूरच्या दंगलीत पोलिसांवर पेट्रोल बॉम्बने हल्ला करण्यात आला, तर हा सुनियोजित कटाचा भाग होता ही माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली. जर हा कट असेल तर कुठल्या दहशतवादी संघटनेने पैशांची उपलब्धता केली होती याचा देखील तपास केला जाणार आहे. नागपुरात राड्याआधी औरंगजेबाच्या समर्थनार्थ घोषणाबाजी झाल्याचा आरोप आहे. गणेशपेठ पोलीस ठाण्याबाहेर ही घोषणाबाजी करण्यात आलेली आहे. घोषणाबाजीचा व्हिडिओ व्हायरल झाला. हिंदू संघटनांच्या आंदोलनाची तक्रार देण्यासाठी गेलेले असताना ही घोषणाबाजी झाली असल्याचं कळत आहे. मात्र साम टीव्ही या व्हिडिओची पुष्टी करत नाही.
सध्या महाराष्ट्रामध्ये औरंगजेबाच्या कबरीवरून वाद होतोय. सचिन खरात यांनी जोरदार टीका त्यावरून केलेली आहे. आर एस एस, विश्व हिंदू परिषद आणि भाजप एकाच माळेचे मणी आहे, त्यामुळे या संघटनांपासून बहुजन तरुणांनो सावध राहा असं आवाहन सचिन खरात यांनी केलंय. नागपूरमध्ये आपण पाहतोय विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाचे पदाधिकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात औरंगाबादची कबर हटवावी या मागणीसाठी आंदोलन केलं. गणेशपेठ पोलीस ठाण्यामध्ये आंदोलन करताना औरंगजेबाचा प्रतिकात्मक कबर देखील जाळण्यात आली. या प्रकरणी अमोल ठाकरे यांच्यासह सात लोकांना अटक झाली आहे. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये पाठवण्यात आलेलं आहे. चहल धनश्रीच्या घटस्फोटावर आज निर्णय होणार आहे. कोर्टाच्या आदेशानुसार युजवेंद्र चहल धनश्री वर्माला पावणे पाच कोटी रुपयांची पोटगी देणार असल्याचं कळत आहे, ज्यापैकी चहलने दोन पूर्णांक सदतीस कोटी रुपये आधीच धनश्रीला दिलेले आहेत. धाराशिवमध्ये विविध ठिकाणच्या टॉवरचं साहित्य चोरणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून एक लाख पासष्ट हजार रुपये किमतीचे इलेक्ट्रॉनिक उपकरणं आणि दोन लाख पस्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. केंद्रीय नार्कोटेस्ट ब्युरोने तुळजापूर ड्रग्ज प्रकरणाचा तपास करावा ही मागणी ओमराजे निंबाळकरांनी केली. तुळजापूर आणि परंड्यामध्ये एमडी ड्रग्ज तस्करी होत असल्याचं कळतंय. तरुण वर्गाच्या आरोग्यावरती परिणाम होऊन नव्या पिढीवर त्याचा दुष्परिणाम दिसतोय. नांदेडच्या साकूर बंधाऱ्यामध्ये रेती वाहतूक होत असून महसूल प्रशासन आणि पोलीस कोणतीच कारवाई करत नाहीये. वाहतूक करणाऱ्यांकडे कोणत्याही प्रकारच्या पावत्या नसताना हे रेतीचोर रात्रंदिवस चोरट्या मार्गाने रेती विकताय. त्यामुळे प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता कारवाई करावी ही मागणी नागरिकांनी केली आहे. संभाजीनगरात आझाद चौकातील दुकानांना पहाटे भीषण आग लागली. या आगीमध्ये दहा ते बारा दुकानं जळून खाक झाले. लाकडाच्या दुकानांना आग लागल्यानं काही क्षणांमध्ये आगीने पेट घेतला. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचं काम सुरू आहे. आग आटोक्यात आणण्यात अग्निशमन दलाला यश आलंय. नंदुरबार जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेतील जंगलांना भीषण आग लागली आहे. एकूण पंधरा ते वीस किलोमीटर पर्यंत ही आग लागली. तर गेल्या तीन दिवसांपासून डोंगरांवरती आग भडकत असल्याची माहिती आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. वन विभागाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले जात आहेत. भिवंडी तालुक्यामध्ये घरत कंपाऊंड परिसरातील कापडी चिंध्यांच्या गोदामाला आग लागली आहे. या आगीमध्ये दोन कापडी चिंध्यांचे गोदाम जळून खाक झाले. अग्निशमन दलाकडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू आहे. सुदैवानं या आगीमध्ये कोणती जीवितहानी झालेली नाही. शहापूर रस्त्यावर एसटीचा भीषण अपघात झालाय. अपघातानंतर डिझेलची टाकी फुटल्यानं बसला आग लागली आहे. ही घटना मुरबाडमधील कुडवली या ठिकाणी घडली आहे. बसची स्टेअरिंग लॉक झाल्यानं अपघात झाला आणि या बसमध्ये विद्यार्थ्यांसह साठ ते पासष्ट जण प्रवास करत होते. जखमींवर मुरबाड या ठिकाणच्या रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे.
हिंगोलीमध्ये वाळू तस्करांनी महसूल प्रशासनाच्या तलाठ्यावर प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्यामध्ये तलाठी गंभीर जखमी झाला. मालेगाव राज्यमार्गावर वाळूने भरलेल्या टिप्परसह चालकाला पकडण्यात आलं. अचानक वाळू तस्करांनी महसूल कर्मचाऱ्यावर हल्ला करत मारहाण केली. कोकणात काजूच्या हंगामाला सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या काजूला एकशे सत्तर रुपयांचा भाव मिळतोय. यावर्षी काजूचं उत्पन्न घटल्यानं दर चांगला मिळतोय. एकीकडे उत्पादन घटलंय तर दुसरीकडे चांगला दर मिळत असल्यानं शेतकरी आनंदित असल्याचं सध्या बघायला मिळतंय. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना खालापूर पोलिसांनी ताब्यात घेतलंय. शेतकऱ्यांना योग्य हमीभाव मिळावा यासाठी शेतकऱ्यांसह अरबी समुद्रामध्ये आंदोलन ते करणार होते. मात्र मुंबईकडे कूच करण्याआधीच पोलिसांनी रविकांत तुपकर यांना ताब्यात घेतलेलं आहे. तर यावेळेस तुपकर यांनी संतप्त भावना व्यक्त करत सरकारवरती टीका केली आहे. दरम्यान रविकांत तुपकर आणि शेतकऱ्यांना अटक केल्यानंतर काही तुपकर समर्थकांनी मुंबई पोलिसांनी नजर चुकवत अरबी समुद्रात बोटीत बसून आंदोलन केलेलं आहे. यावेळी समर्थकांनी सातबारा याशिवाय सोयाबीन आणि कापूस अरबी समुद्रामध्ये टाकत शेतकरी कर्जमुक्त होणारच अशी घोषणाबाजी केली आहे. तिकडे अमरावती जिल्ह्यात पंधरा दिवसांमध्ये तब्बल चारशे सत्तावन्न लोकांना मोकाट कुत्र्यांनी चावा घेतला. जिल्ह्यातील अनेक प्राथमिक आरोग्य केंद्रांमध्ये रेबीजच्या लशीचा साठा कमी आहे. मोकाट कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. पैसे दे म्हणत दुकानात शिरून अल्पवयीन मुलांनी एका व्यापाऱ्यावर कोयत्यानं वार केले. ही घटना जालना शहरातल्या कडवी मंडी भागात घडली आहे. या प्रकरणी आरोपी विरोधात जालना शहरातल्या सदर बाजार पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आला आहे. हा काय आश्रम आहे का असं म्हणत एका डॉक्टरने रुग्णाला हकलवून लावलेलं आहे. घरी गेलेल्या रुग्णाचा तीन दिवसांनी मृत्यू झालाय. पुण्यातील औंध जिल्हा रुग्णालयातील हा प्रकार. तर या रुग्णाच्या शरीरातील साखरेची पातळी घसरल्यानं त्याला रुग्णालयामध्ये दाखल केलेलं होतं, पण डॉक्टरने जबरदस्तीने डिस्चार्ज घ्यायला लावत रुग्णालयातून त्याला हकललंय. ठाणे शहरातील कचरा गेल्या दहा दिवसांपासून उचललेला नाहीये, त्यामुळे नागरिक हैराण झालेले आहेत. याचाच निषेध करण्यासाठी शरद पवार गटाच्या वतीने पाचपाखाडी या ठिकाणी पालिकेसमोर कचरा टाकत निषेध करण्यात आलेला आहे. पालिका प्रशासनानं तोडगा काढावा अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे.
ही आम्हाला पेपरवर नको आहे, ही आम्हाला
हा कचरा जो आहे तो आता टाकण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळते. कुठे?
धाराशिवच्या परंड्यात सीना कोळेगाव धरणातून साकत प्रकल्पामध्ये सांडले सोडलेलं पाणी बंद करण्यासाठी रस्ता रोको करण्यात आला. साकत तलावात सोडलेलं पाणी हे नियमबाह्य सोडल्याचा आरोप शेतकऱ्यांनी केलाय. प्रशासनानं मागणी पूर्ण केल्यानं आंदोलन सुद्धा मागे घेतलंय.
दिशाच्या मृत्यू प्रकरणी नव्यानं चौकशी करा, दिशावर सामूहिक बलात्कार करून तिची हत्या झाली आहे असा आरोप तिच्या वडिलांनी याचिकेतून केलाय. मुंबई पोलीस आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी दिशाभूल करून दबाव टाकल्याचा आरोप केलेला आहे. याचिकेमध्ये आदित्य ठाकरे, सूरज पांचोली, दिनो मोरिया यांच्यासह मुंबई पोलिसांवर गंभीर स्वरूपाचे आरोप झालेले आहेत. दिशा मृत्यू प्रकरणामध्ये मंत्री नितेश राणेंनी एक मागणी केली आहे. आदित्य ठाकरेंनी आमदारकीचा राजीनामा द्यावा असा हल्लाबोल नितेश राणेंनी केला. ही सुरुवात आहे, आगे आगे देखो होता है क्या असंही ते बोलले आहेत. I P S अधिकारी रश्मी करंदीकर यांच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. रश्मी करंदीकर यांना आर्थिक गुन्हे शाखेने दुसऱ्यांदा समन्स बजावलाय. रश्मी करंदीकर यांच्या पतीवर आर्थिक घोटाळ्याचे दोन गुन्हे दाखल आहे. तेव्हा पती आणि पत्नीमध्ये आर्थिक व्यवहारासंदर्भात चौकशी करण्यासाठी रश्मी करंदीकर यांना समन्स धाडण्यात आलंय. राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी मंत्री नितेश राणेंना डिवचलं. मुख्यमंत्र्यांनी नितेश राणेंचे दोन्ही कान टोचले. लाडके म्हणून काही बोलण्याची सूट नाही असं म्हणत अमोल मिटकरींनी नितेश राणेंना टोला लगावला. हिंगोली जिल्ह्यात भाऊ राठोड नावाचा वाळू माफिया रील्स तयार करून दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. एका पोलीस अधिकाऱ्यासोबत भाऊ राठोडचा व्हिडिओ व्हायरल झालाय. या प्रकरणाशी आपला काहीच संबंध नाही असं स्पष्टीकरण यावेळेस पोलीस अधिकाऱ्यांनी दिलंय. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा खटला बीड न्यायालयामध्ये चालणार आहे. देशमुख यांच्या हत्या प्रकरणाचा खटला बीड न्यायालयामध्ये चालवावा ही विनंती एसआयटीनं केली. यावर न्यायाधीशांकडून हा निकाल देण्यात आला. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात तीन वॉचमॅनने जबाब साम टीव्हीच्या हाती लागलेले आहेत. हे तिघे जण आवादा एनर्जी प्रकल्पावर वॉचमॅन म्हणून कार्यरत होते. देशमुख हत्या प्रकरणात जबाब त्यांनी नोंदवला. सुदर्शन घुलेने सरपंच देशमुख तुला बघून घेऊ, जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिल्याचा देखील जबाबात उल्लेख आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अठ्ठ्याण्णव दिवसांपासून फरार आहे. कृष्णा आंधळेकडे महत्त्वाचे पुरावे असण्याची शक्यता आहे, त्यामुळे तो सापडणं महत्त्वाचं आहे असं धनंजय देशमुख म्हणताय. आंधळेला लवकरात लवकर अटक करा ही मागणी देखील त्यांनी केली आहे. धनंजय देशमुख यांचा साडू दादा खिंडकरचा पाय आणखी खोलात गेलाय. तरुणाला मारहाण केल्याप्रकरणी न्यायालयानं खिंडकरची पुन्हा दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. खिंडकरला एकवीस मार्चपर्यंत आता पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. बीडमध्ये दहशत माजवणारा सतीश भोसले उर्फ खोक्या सध्या तुरुंगात आहे. त्याच्या कुटुंबियांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. वन विभागानं आम्हाला रस्त्यावरती आणल्याचा आरोप सतीश भोसलेची पत्नी तेजू भोसलेने केला. दरम्यान ढाकणे पिता पुत्रांवर गुन्हा दाखल झालाय, मात्र त्यांना अटक का होत नाही हा सवाल सतीशच्या बायकोनं केलेला आहे.
बीडच्या आष्टी तालुक्यातील विकास बनसोडे हत्या प्रकरणाचा शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाला. अतिमारहाणीमुळे अंतर्गत रक्तस्राव आणि शॉकमध्ये जाऊन विकासचा मृत्यू झालाय. आतापर्यंत आठ जणांना अटक करण्यात आलेली आहे. दोघे जण फरार आहे. प्रेमसंबंधाच्या संशयातून त्यांची हत्या झालेली.